राजा, माफ करशील ना रे मला? नाही ठेवू शकलो स्टेटस जरी, तरी गडावर काम करायला नियमित जाईल खरा. नाही लावला आज गाडीला झेंडा, पण उचललाय गड संवर्धनाचा विडा. माहीत आहे, आज एक दिवसासाठी तुझ्या नावाचा जयघोष करून दिवस नाही जाणार चांगला माझा. दिवस त्या दिवशीच जाईल चांगला, जेव्हा तुझे गडकिल्ले पुन्हा उभे राहतील आणि अवघ्या जगाला तुझी गाथा सांगतील. नाही माझ्या नंबर प्लेटवर तू, नाही माझ्या गाडीच्या काचेवर, कारण घाबरतो. चुकून माझ्याकडून थोडी नजरचूक झाली, तुझ्यावर चिखल उडाला, सहन करू शकणार नाही मी आणि कोसत राहील स्वतःला आयुष्यभर. आलो होतो राजा आज राज्याभिषेक सोहळ्यात संवर्धनाला आणि पाहिलं एक दिवसीय शिवभक्तांच्या गर्दीत हेच सारे शिवभक्त भांडत होते त्या एका माणसाबरोबर जे उभे होते, आहे आणि राहणार यांच्यासाठीच वर्दीत आणि सेवेत. राजा, मी यांना किती वेळा बोलावलं, चला मोहिमेला चला, आपल्या राजाचा गड संवर्धन करायला चला. आलो आलो बोलून पाठवून दिलं एकट्यालाच मला. एक दिवसीय सोहळ्यासाठी येतात, कचरा करतात, घाण करतात, गर्दी करतात आणि स्वतःला शिवभक्त म्हणतात. सोहळ्याला या, पण गडाचं पावित्र्य राखा. सोहळा हा आपल्या सगळ्यांचाच आहे, कारण रयतेला आपला राजा मिळाला होता, म्हणून सोहळ्याला आवर्जून नक्की सगळ्यांनी या, पण आपल्या रायगडासारख्या पवित्र मंदिरात कचरा करू नका, कारण आपला देव तिथे आहे. राजे, तुमच्या सोहळ्याचे नाही कुणाला शुभेच्छा दिल्या, नाही कुणाला मेसेज केला. एका दिवसाचा थोडीच सोहळा आहे. दुर्ग संवर्धन करून आम्ही करतोच की सोहळा तीनशे पासष्ट वेळा.